चला तर आपण आज बनवूया कोंबड्याची भाजी. आपण टाकूया तेल. आता आपलं हे तेल तपून झालं आहे, तरी आपण टाकणार आता कांदा. तो थोडा आपण हलवून घेऊया. त्याच्यानंतर सोडायची आपल्याला मिरची हिरवी. आता त्याला थोडा लालसर रंग आला की आपण त्याच्यात हळद टाकणार. त्याच्यात टाकूया आपण हळद. तिला थोडी हलवून घेऊया. आता आपण आता हे कोंबड्याचे पीस याच्यात सोडणार आहोत. आपण तर आता याला व्यवस्थित हलवून घेऊया. आपण आता हे पीस व्यवस्थित हलवून घेतले आहे. चवीसाठी टाकायचं आहे मीठ. मीठ टाकल्यानंतर आपण डबल व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता आपण याच्यावर ठेवणार झाकण. झाकण टाकणार आहोत पाणी. चला तर मग आता आपण आपली भाजी शिजेपर्यंत हे मसाले काढून घेऊया. आपण घेतले आहे मिरची पावडर, गरम मसाला, ग्रेव्ही. आता घ्यायचा आहे आपल्याला राज मसाला आणि थोडीशी धना पावडर. तर आपण आता हे पाणी आपल्या भाजीमध्ये सोडून देऊया. शिजण्यासाठी हे पाणी आपण याच्यात सोडलं आहे. आपली भाजी आता शिजून घेतली आहे. आपण पातेल्यात काढून घेऊया. आता आपण आपल्या भाजीला फोडणी देणार आहोत. तेल टाकूया. हा लसण आपण आता तेलात सोडून देऊया. आपला लसण झाला आहे, तरी आपण आता याच्यात हे मसाले, कांदे मसाले सोडून देऊया आणि शिजण्यापुरतं पाणी टाकायचं. तर आपण पाणी सोडलं आहे. हा झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हे आपल्या कोंबड्यांचे पीस सोडून द्यायचे आहे. आता हा मसाला चांगल्या पद्धतीने झाला आहे, तर आपण आता याच्यात हे सोडून देऊया. तितकं तितकं पाणी आपण याच्यात सोडायचं आहे. आपल्या भाजीला आता चांगली तरी आली आहे, तर आपण हिला आता थोडीशी होऊ देऊ, थोड्या टायमाने उतरून घ्यायची आहे. अशाच आपल्या या नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.